maharastrachi hasyjatra कार्यक्रमातून अभिनेता Gaurav More घराघरात पोहोचला. सध्या गौरव त्याच्या alyad palyad चित्रपटामुळे चर्चेत आहे. मराठी कलाविश्वात अल्पावधीत त्याने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. आजवर केलेल्या मेहनतीच्या जोरावर गौरवने यशाचा हा एवढा मोठा टप्पा गाठला आहे. अशातच अभिनेत्याच्या आयुष्यात एक खास घटना घडली आहे. आपल्या अभिनयाने संपूर्ण चित्रपटसृष्टी गाजवणारे ज्येष्ठ अभिनेते म्हणून नाना पाटेकरांना ओळखलं जातं. आयुष्यात एकदा तरी त्यांना भेटावं आणि त्यांचं मार्गदर्शन घ्यावं अशी प्रत्येक नवोदित कलाकाराची इच्छा असते. गौरव मोरेची ही इच्छा पूर्ण झाली आहे. नाना पाटेकरांना भेटल्यावर गौरव भारावून गेल्याचं पाहायला मिळतं. त्यांच्याबरोबर फोटो शेअर करत सुंदर अशी पोस्ट लिहिली. गौरवने नाना पाटेकरांबद्दल नेमक्या काय भावना व्यक्त केल्या जाणून घेऊया. गौरव लिहितो, काय बोलू सुचत नाहीये. पाठीवरून हात फिरवला, आशीर्वाद दिला आणि खूप कौतुक केलं. ज्यांना बघून आपण काम करतोय, ज्यांच्याकडून आपण कायम शिकत राहतो असे आपले लाडके नाना यांची एका पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने भेट झाली. गौरवच्या पोस्टवर नेटकऱ्यांसह कलाकार मंडळींनी लाईक्स आणि कमेंटचा वर्षाव केला. गौरव, असाच साधा माणूस म्हणून जग, यश डोक्यात जाऊ देऊ नको. तुझ्या पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा. गौरव मोरेच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर maharastrachi hasyjatra या कार्यक्रमातून त्याने काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांचा निरोप घेतला होता. Gaurav Hindi comedy show Madness मचाएंगेमधून प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहे. याशिवाय गौरव मुख्य भूमिकेत असलेला alyad palyad चित्रपट नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे.